तर मुंबई पोलीस विभागानं एक ऐतिहासिक पाऊल उचलत चोरी आणि सायबर फसवणुकीच्या सहा पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपयांच्या मुद्देमालाचे हस्तांतरण केले. पोलीस उपायुक्त परिमंडळ दहा, मुंबई अंतर्गत एक ऐतिहासिक मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र सरकारच्या शंभर दिवस कृती आराखडा योजनेअंतर्गत पोलीस विभागानं एक नवा आयाम गाठलाय. या कार्यक्रमात मुंबईतील सहा पोलीस ठाण्यांमधून चोरीचे, सायबर फ्रॉडचे आणि गहाळ झालेले मुद्देमाल हस्तांतरित करण्यात आले. यावेळी तीनशे लोकांना एकूण सहा पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपयांचा मुद्देमाल मान्यवरांच्या उपस्थितीत वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख उपस्थितीत होते पोलीस आयुक्त सत्यनारायण आणि अप्पर पोलीस आयुक्त परमजीत सिंग दहिया. या विशेष कार्यक्रमात पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अंधेरी, साकीनाका, पवई, मेघवाडी आणि जोगेश्वरी पोलीस ठाण्यातील अधिकारी उपस्थित होते. विशेषतः सायबर फसवणुकीचे प्रकरण आणि चोरीचे मुद्देमाल सुरक्षितपणे व पुनर्प्राप्त करण्याच्या पोलीस विभागाच्या मेहनतीला यश मिळाले. अशा कार्यक्रमाच्या आयोजनानं मुंबई पोलिसांच्या कार्यशक्तीला एक नवीन दिशा दिली आहे, ज्यामुळे मुंबईकरांना सुरक्षितता आणि न्याय मिळवून देण्याचा विश्वास दृढ झालाय. दरम्यान बातमीचा मी आढावा घेतलाय, पाहूयात.
आज वेस्ट रिजन परिक्षेत्र अंतर्गत आमचे ॲडिशनल सी पी श्री परमजीतजी दहिया, आमचे डी सी पी सचिन गुंजाळ आणि त्यांची टीम यांनी प्रॉपर्टी रिटर्नचा एक चांगला कार्यक्रम नागरिकासाठी ठेवले होते. त्यामध्ये जवळजवळ दहा कोटीचे मुद्देमाल आज आपण परत केलेले आहे आणि साडेतीनशे ते चारशे जो कंप्लेनंट होते त्यांचे मुद्देमाल आज परत झालेले आहे. त्यामध्ये चोरी झालेले वाहन आहे, किमती मुद्देमाल आहे, सायबरमध्ये सायबरमध्ये जो स्टॉपेज केलेले आहे ते रिटर्न ऑफ प्रॉपर्टी आहे, असे मोठ्या संख्येमध्ये मुद्देमाल परत केलेले आहे. आणि माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सकल संकल्पनानुसार नागरिकासाठी जो आपण सुविधा पुरवतो आणि नागरिकांना कसे पोलीस स्टेशन कडून आणखी सहकार्य करतील करता येईल याचा भाग म्हणून हे कार्यक्रम आपण शंभर दिवसाच्या इनिशिएटिव्हमध्ये ठेवला होता. खरोखर त्यामध्ये आम्हाला समाधान वाटतंय की इतके मोठ्या संख्येमध्ये नागरिकांना आपण त्यांचे गुन्हा डिटेक्ट करून त्यांचे मुद्देमाल परत करू शकले असते आणि नागरिकांनी पण त्यामध्ये भरपूर मोठ्या संख्येमध्ये सहभाग घेतलेले आहे आणि एक चांगला कार्यक्रम आमची वेस्ट रिजन आणि झोन टेन यांची टीमने आयोजित केलेला आहे.